Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. कदीम पोलीस हद्दीमध्ये अवैधरित्या विनापरवाना कारमध्ये विदेशी मद्याची वाहतूक करणारी कार कदीम पोलिसांनी जप्त करत कारवाई केली आहे. जालना कदीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे यांनी नुकताच पदभार स्वीकारला, त्यानंतर अनेक धडाकेबाज कारवाईला सुरुवात केली आहे. कदीम पोलीस ठाण्याच्या हद्दीमधनं रात्रीच्या वेळेला विनापरवाना विदेशी मद्याची वाहतूक होत असल्याची माहिती जनार्दन यांना मिळताच त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह रात्रीच्या वेळी फिल्मी स्टाईल पद्धतीने चारचाकी वाहनांचा पाठलाग करत जालन्यातील शासकीय रुग्णाजवळ या कारचा पाठलाग करून हिला पकडण्यात आले. यावेळी या कारमध्ये विदेशी मद्याच्या विविध प्रकारच्या कंपनीच्या बाटल्या मिळून आल्या असून कारसह एकूण पाच लाख पन्नास हजार सातशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी हॉटेल मॅनेजर राहुल अशोक दारकुंडे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
काल दिनांक चार सात पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की एक चारचाकी वाहनामध्ये विदेशी दारू घेऊन एक इसम जात आहे. ती माहिती आम्ही तात्काळ पी एस आय मोरे आणि डी डी बी टीमला दिली. त्या डी बी टीमने सदरील वाहन वाहन शोधून काढले आणि तिचा पाठलाग केला. पाठलाग केला असता सरकारी दवाखान्याजवळ त्या गाडीला पकडल्या गेला पकडल्या गेला. ती टाटा टियागो गाडी होती. त्यामध्ये विदेशी विदेशी दारू, काही बियर असा आणि ती गाडी असा टोटल पाच लाख अठ्ठावन्न हजार सातशे वीस रुपयाचा माल आपण जप्त केला. आणि आणि त्या मान त्या सदरील इसमास आपण नाव गाव विचारले असता त्याने त्याचं नाव राहुल दारकुंडे, राहणार नवजीवन कॉलनी, संभाजीनगर असं सांगितलेलं आहे. आणि तो माल त्याने कुठून घेतला होता, तो माल कोणत्या ठिकाणी, तो कुठे कोणत्या धाब्यावर घेऊन चालला होता, त्याची त्याचा तपास आम्ही करत आहोत आणि या संदर्भाने आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे.
कारवाई कोणी केली?
सदरील कारवाई डीबी टीम, माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम स्वतः आम्ही पी एस आय मोरे साहेब, पोलीस हवालदार Ramprasad Kewat, police head constable Sadarao Rathod, Ram Raut, police constable Dilip Gaikwad, police constable Vilas Raut, police constable Amjad Khan, police constable Mateen Shaikh, police constable Samadhan Lambe यांनी सदर कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.